आपला हिंदू धर्म अनेक रहस्यांनी भरलेला आहे. अशी रहस्य ज्यांची कोडी आजही विज्ञान सोडवू शकलेलं नाही. त्यातच मंदिर म्हणजे भारताचे आणि हिंदू धर्माचे आभूषणच. भारतातील कित्येक मंदिरं आपल्या स्थापत्य शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. प्रामुख्याने दक्षिण भारतातील मंदिरं, आपल्या महाराष्ट्रातील वेरूळचं कैलास मंदिर. पण याच्या व्यतिरिक्त भारतात अशीही अनेक मंदिरं आहेत ज्यांची रहस्य आजही उलगडली नाहीयेत. हिंदू धर्मियांची श्रीकृष्णावर अपार श्रद्धा आहे. त्यात आपल्या इथे चारधाम यात्रा सुद्धा होते. रामेश्वरम, बद्रीनाथ, द्वारका आणि जगन्नाथपुरी ही चार तीर्थस्थळं भारतात प्रसिद्ध आहेत. लाखो भाविक दरवर्षी इथं पवित्र यात्रा करतच असतात. पण यापैकीच एक तीर्थस्थळ त्याच्या रहस्यांमुळे जगप्रसिद्ध आहे, ते म्हणजे ओडिशातल्या पुरी येथे असलेलं जगन्नाथ मंदिर. शेकडो वर्षांपासून इथे भव्य दिव्य रथयात्रा देखील निघते. भगवान श्रीकृष्ण यांचं पृथ्वीवरील वैकुंठ रूप म्हणजे हेच जगन्नाथ मंदिर. पण या मंदिराभोवती अशा काही गूढ गोष्टी आहेत ज्या फक्त भाविकांनाच नाही तर वैज्ञानिकांनाही आकर्षित करतात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जगन्नाथपुरीच्या याच रहस्यांबाबत जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. जगन्नाथपुरी हे भारतीयच नव्हे तर परदेशी भाविकांसाठी सुद्धा आकर्षणाचं केंद्र आहे. इतिहासात याला अनेक नावांनी ओळखलं जातं, जसं की उत्कल, पुरुषोत्तम क्षेत्र, नीलांचल, निलगिरी आणि मग जगन्नाथपुरी असं याचं नामकरण होत गेलं. दरवर्षी इथे आषाढ द्वितीयेपासून आषाढी एकादशीपर्यंत रथयात्रा पार पडते. भगवान जगन्नाथ म्हणजे साक्षात कृष्णच. या मंदिरात जगन्नाथ, भाऊ बालभद्र म्हणजेच बलराम आणि बहीण सुभद्रा यांच्या मूर्ती आहेत. या मूर्तींची खास गोष्ट म्हणजे भारतातील सर्व मंदिरात देवी देवतांच्या दगडी मूर्ती असतात, मात्र जगन्नाथपुरीमधील या देवाची मूर्ती लाकडापासून बनवलेली आहे. याबद्दलची आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दर बारा वर्षांनी या तीनही मूर्ती बदलल्या जातात आणि ज्यावेळी हे मूर्ती बदलण्याचं काम असतं तेव्हा संपूर्ण पुरी शहराच्या लाईट्स घालवल्या जातात. यावेळी देवळात फक्त मुख्य पुजाऱ्यालाच, ते सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून पाठवलं जातं. याची उत्तर प्रक्रिया कोणीही पाहू शकत नाही. चुकून एखाद्याने ती प्रक्रिया पाहिली तर त्याला मृत्यू येतो अशी इथली मान्यता आहे. या प्रक्रियेदरम्यान एक पदार्थ जुन्या मूर्तीतून नवीन मूर्तीत ठेवला जातो, मात्र हा पदार्थ जिवंत आहे, काहीतरी धडधडतंय असं अनेक पुजाऱ्यांनी आपल्या अनुभवातून सांगितलंय. असं म्हटलं जातं की हे श्रीकृष्ण यांचं हृदय आहे. या वस्तूला पुजारी नीलमाधव म्हणतात. भगवान श्रीकृष्ण यांनी आपला प्राण सोडला तेव्हा त्यांचं शरीर पंचतत्वात विलीन झालं, पण त्यांचं हृदय अजूनही या जागी आहे आणि हेच हृदय जगन्नाथ यांच्या मूर्तीत आहे असं इथली लोकं सांगतात. याच्या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर मंदिरावरील सुदर्शन चक्र. जगन्नाथ मंदिराची उंची दोनशे चौदा फूट आहे, पण पुरीमधील कोणत्याही ठिकाणाहून मंदिराच्या शिखरावरील असलेलं हे सुदर्शन चक्र पाहिल्यास ते आपल्याला नेहमीच आपल्या समोरच असल्याचं दिसतं. आणि या मंदिराच्या मुख्य घुमटाची सावली दिवसाच्या कोणत्याही वेळेला अदृश्य असते.
अजून एक गोष्ट म्हणजे मंदिरात न येणाऱ्या समुद्राच्या लाटांचा आवाज. हे मंदिर समुद्राजवळ आहे, मात्र या मंदिरात ज्या सिंह दरवाजातून आत जाता येतं त्या ठिकाणी पहिलं पाऊल टाकताच समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येणं बंद होतं. मात्र आपण मंदिराच्या बाहेर पाऊल टाकलं की पुन्हा समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो. आणखी एक गोष्ट म्हणजे या मंदिरावरून एकही पक्षी किंवा विमान उडताना दिसून येत नाही. शिखरावर देखील पक्षी कधीही बसत नाही. या मंदिर परिसरात असलेल्या एका विशेष चुंबकीय शक्तीमुळे असं घडत असल्याची मान्यता आहे. इथली तिसरी अद्भुत गोष्ट म्हणजे मंदिरावरचा ध्वज. आता वैज्ञानिक नियमानुसार कोणताही पतंग किंवा झेंडा हा वाऱ्याच्या दिशेने फडकतो हे आपल्याला माहीतच आहे. मात्र जगन्नाथ मंदिरावरील लावलेला ध्वज नेहमीच वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकत असतो. हे का घडतं याचं कोडं आजही कोणाला सोडवता आलेलं नाही. इतकंच नव्हे तर या मंदिरावरील ध्वज दररोज बदलला जातो. प्रत्येक दिवशी एक पुजारी घुमटावर असलेला ध्वज बदलतो. एका मान्यतेनुसार एखाद्या दिवशी ध्वज बदलला गेला नाही तर हे मंदिर पुढील अठरा वर्षांसाठी बंद होऊ शकतं. चौथी गोष्ट म्हणजे इथला प्रसाद कधीही वाया जात नाही. जगन्नाथ मंदिरात वर्षभर अन्नछत्र सुरू असतं. दररोज लाखो भाविक प्रसादाचा लाभ घेत असतात. मात्र इथे बनत असलेला प्रसाद कधीही वाया जात नाही. स्थानिकांच्या मान्यतेनुसार भगवान विष्णू आपल्या चारही धामांना दररोज भेट देत असतात. त्यापैकी जगन्नाथ मंदिरात ते भोजन करण्यासाठी येतात. त्यामुळे इथे कधीच अन्न कमी देखील पडत नाही आणि कधीच वाया देखील जात नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे इथे स्वयंपाकघरात अन्न शिजवण्यासाठी सात भांडी एकमेकांवर ठेवली जातात आणि हे करत असताना सगळ्यात वरती जे भांड आहे त्यातला प्रसाद सर्वात आधी शिजतो आणि त्यानंतर खालील एकामागील एक भांड्यातील प्रसाद शिजतो. हा चमत्कार कसा घडतो हे सुद्धा आजपर्यंत कोणालाही कळलं नाही. या सर्व गोष्टी आजही विज्ञानापलीकडच्या आहेत. मंदिरावर अनेक परकीय आक्रमणं देखील झाली होती, मात्र तरीही आजही हजारो वर्षांपासून हे मंदिर आपल्या रहस्यांसोबत उभं आहे. या मंदिराविषयी आणखी काही गोष्टी तुम्हाला माहिती असतील किंवा आम्ही सांगितलेल्या कोणत्या गोष्टी तुम्ही स्वतः अनुभवल्या असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.